तर मंडळी, ह्यो धबधबा कुठं आहे आणि याची लोकेशन काय आहे, त्यासाठी तुम्हाला यावं लागते आमच्यासोबत. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा मराठमोळा व्लॉगर OMee. आज तुम्हाला घेऊन चाललो आहे पाटण तालुक्यातल्या एका छोट्याशा गावात, जिथं आपल्याला हा धबधबा पाहायचा आहे. तर ह्यो धबधबा बघायचा असेल तर तुम्हाला मसूर उमरज गाठायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कराड सातारा ह्यो हायवे गाठायचा आहे. कराडकडून येत असाल तर तुम्हाला 20 किलोमीटर जवळपास पाटणकडे निघायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्यो धबधबा पाहायला मिळतोय. मसूर उमरजकडून निघत असाल तर तुम्हाला चारेगाव गाठायचं आहे आणि त्यानंतर उरुळकडे निघायचं आहे. उरुळमध्ये आपल्याला ह्यो धबधबा नक्कीच पाहायला मिळतोय. ह्या धबधब्याचं सांगायचं तर ह्यो धबधबा पाटण तालुक्यात आहे आणि Urul गावात आहे. Urul गावाकडे जाताना आपल्याला रस्ता कुठे बऱ्यापैकी चांगला तर कुठे थोडा दुरुस्तीचा दिसेल, पण तुम्ही नक्कीच इथं पोचाल बघा.
पाटण खोरे म्हटलं की बराचसा डोंगराळ भाग, दऱ्याखोऱ्यांचा भाग आणि कोयना नदी पण इकडेच, त्यामुळे आपल्याला इकडं डोंगर दऱ्या जास्त पाहायला मिळतात आणि त्यामुळे इथं धबधबे पण जास्तच पाहायला मिळतात.
आणि उरुळमध्ये तुम्हाला एक शिवमंदिर पण पाहायला मिळेल. इथंच शिवमंदिराकडे जाण्याचा रस्ता आपल्याला या घाटातून निघतो किंवा बघायला मिळतो. थोडंसं खाली उतरलं की आपल्याला इथं शिवमंदिर पाहायला मिळतं. इथंच शिवमंदिरात शिवशंकराचं दर्शन घेतलं. आणि
मंदिराबद्दल सांगायचं झालं तर ह्या घाटाखाली असलेल्या दरी कपारीत आपल्याला जवळपास 4 ते 5 मीटर आत गुहेसारखा भाग आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामध्ये आपल्याला हे मंदिर बघायला मिळतं. मंदिरात आपल्याला शिवलिंगाचं दर्शन मी आणि नितेशनंही घेतलं आणि आता ठरवलं की इथला धबधबा आपल्याला पाहायचा आहे. हे मंदिर आणि हा धबधबा रस्त्याच्या घाटाच्या अगदी जवळ आहे, पण आपल्याला हा रस्त्यापासून घाटापासून जरासुद्धा दिसणार नाही, कारण हा धबधबा म्हणा किंवा हे मंदिर म्हणा हे डायरेक्ट दिसण्यासारखं नाही. थोडंसं आपल्याला इथं दरीत उतरावं लागतं. आणि इथं दोघांनीही दर्शन घेतलं आणि आता म्हणलं धबधबा पाहायचा.
या मंदिराशेजारीच आपल्याला ह्यो धबधबा पाहायला मिळतो. धबधबा जास्त प्रसिद्धीच नाही, पण बघण्यासारखा आहे. इथंच वेळ घालवण्यासारखा हा धबधबा आहे. व्हिडिओ काढत असाल, रील बनवत असाल, फोटो काढत असाल तर थोडीशी काळजी घ्या, कारण या धबधब्याच्या आसपास कोणतीही सुरक्षा यंत्रणा नाही किंवा सुरक्षेचं ठिकाण नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कुठून बघताय, आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.